नमस्कार, माझे नाव आरोही रवींद्र गुरव.
माझे नाव देवयानी अनंत साले.
माझे नाव प्रियंका सचिन गुरव.
माझे नाव दामिनी सचिन राणे.
माझे नाव सामी सचिन गुरव. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा पाटगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आमच्या गटाचे नाव सावित्री गट असे आहे.
आमच्या लॅबचे नाव रामानुजन रोबोटिक्स लॅब. आमच्या योजनेचे नाव आविष्कार ध्वजवंदन रोबोट.
आज आम्ही आपल्यासमोर ध्वजवंदन हा प्रकल्प तयार केला आहे. यासाठी आम्ही हा रोबो बनवलेला आहे. टॉर्क मोटर, ब्रेन, गियर्स, पुली इत्यादी साहित्यांचा वापर करून हा डिझाईन तयार केलेला आहे.
आमच्या शाळेत रोबोटिक्स लॅब आहे. आमचे सर श्री तायडे सर यांनी आम्हाला अनेक प्रकारचे रोबोट करायला शिकवले. तंत्रज्ञानाची ओळख झाली. तंत्रज्ञानाने आपण आपली कामे सोपी करू शकतो हे समजले. आम्हाला आत्मविश्वास मिळाला. सर्वांसोबत एकत्र कामे करण्याची, अडचणी सोडवण्याची सवय झाली. आम्हाला भरपूर अजून काही शिकता येईल. आत्ता आपण आपल्या आविष्कार रोबोटच्या साहाय्याने ध्वजवंदन करूया. आपण इथे पाहतो की हा रोबोट आहे. यामध्ये ही बॅटरी ब्रेन कंट्रोलला जोडलेली आहे. वायरचा वापर करून टॉर्क मोटरला, ब्रेनला, रिमोटला जोडलेली आहे. आता आपण रिमोटच्या सहाय्याने हा रोबोट ध्वजवंदन कसे करतो ते पाहू. रोबोट सुरू केला की ही टॉर्क मोटर ह्या पुलीला फिरवते आणि इथे लावलेला ध्वज हळूहळू उंच उंच जातो. पहा, आपला ध्वज हळूहळू वरती गेला. आता एकदा ध्वज वर पोचला की ही मोटर थांबते आणि पहा, रोबोट काही सेकंद सायलेंट मोडवरती राहतो. तर अशा रीतीने आपल्या या रोबोटने ध्वजवंदन केलेले आहे.
धन्यवाद.